उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारात 1993 मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी सहभागी झाला ही बातमी येताच संपूर्ण राज्यात राजकीय भूकंप झाला आहे. अमोल कीर्तीकर हे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी आधीच वादात असताना यात आणखी एक नवीन वाद उफाळून आलेला आहे. कोरोना काळात झालेल्या खिचडी घोटाळ्यात अमोल कीर्तीकर यांचे नाव आल्याने विरोधी पक्षांकडून उद्धव ठाकरे व अमोल कीर्तीकर यांच्यावर मोठ्या प्रमाणावर आरोप करण्यात आले होते. एवढेच नाही तर त्यांचे सहकारी असलेल्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा कीर्तीकर यांच्या उमेदवारीवर आक्षेप घेतला होता. मात्र उद्धव ठाकरेंनी कुठल्याही विरोधाला न जुमानता अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केली. पण अमोल कीर्तीकर त्यांच्या निवडणूक प्रचारात आणखी एक वाद निर्माण झालेला आहे. मुंबई बॉम्बस्फोटाच्या आरोपाखाली 10 वर्ष तुरुंगवास भोगून आलेला मुसा चव्हाण अमोल कीर्तीकर यांचा प्रचार करताना दिसून आलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी सोडलेलं हिंदुत्व व सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचारांची केलेली अवहेलना यामुळे उद्धव ठाकरे आधीच टीकेचे धनी झाले आहेत. मात्र आता बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगून आलेला दहशतवादी उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराचा प्रचार करतो हे बघून महाराष्ट्रातील जनता उद्धव ठाकरे यांच्यावर प्रचंड संतापली आहे असं बोललं जात आहे. मुळात उद्धव ठाकरेंना एखाद्या दहशतवादाची गरज का पडली हा सर्वात मोठा प्रश्न जनतेकडून उपस्थित केला जातो आहे. काँग्रेस पक्षासोबत युती केल्यापासून उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे हिंदुत्ववादी विचार सोडले हे अवघा maharashtra उघड्या डोळ्यांनी बघतो आहे. उद्धव ठाकरेंना आता हिंदू समाज साथ देत नाही म्हणून ते मुस्लिम मतांच्या आधारे निवडणूक लढवू बघत आहेत. किंबहुना त्यांची भिस्त मुस्लिम मतांवरच असणार आहे आणि त्याच मुस्लिम मतांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मुसा चव्हाण याचा आधार घेतल्याची चर्चा महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात होत आहे. या निमित्तानं उद्धव ठाकरे सत्तेसाठी एवढे लाचार झाले आहेत का की त्यांना सत्ता मिळवण्यासाठी एका दहशतवाद्याचा आधार घ्यावा लागतो, हा सर्व प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसह राज्यातील विरोधी पक्ष विचारू लागले आहेत. सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, हिंदुत्व सोडले, मुस्लिम तुष्टीकरणाचे राजकारण स्वीकारले, पण त्या आडून उद्धव ठाकरे मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी व जास्तीत जास्त मुस्लिम मतं स्वतःकडे खेचून घेण्यासाठी दहशतवाद्यांना प्रचारात सामील करून घेत असेल तर ही लज्जास्पद बाब आहे असं महाराष्ट्रातील सर्वसामान्य मतदारांचं म्हणणं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? उद्धव ठाकरे या प्रकारचे राजकारण करून योग्य करत आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.